कसे आहात? I hope all well. स्वागत स्वागत स्वागत. कसे आहात? येस, आवाजच चेक करत होतो मी. संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आणि 25ची तयारी करणाऱ्या सर्व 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 भावी अधिकाऱ्यांसाठीचं हे लेक्चर. आणि ह्या लेक्चरला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात टॉप एज्युकेटर्स तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण अशा बॅचेस घेऊन आले आहेत. आजचा टॉपिक महाराष्ट्र व भारत मृदा प्रणाली आहे. टॉपिकला आपण जाऊया. जिओग्राफी हा विषय, आणि तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच Winsdom IAS app download करून घ्या प्ले स्टोअरला. कारण आहे की या ठिकाणी तुम्हाला प्रहार ही मोफत बॅच, ज्याच्यामध्ये सर्व एज्युकेटर्स मिळून तुम्हाला, शोभाजी स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, वेगवेगळे सर्व विषय शिकवत आहेत. याचबरोबर विजयस्तंभ ही बॅच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळते भरपूर सारं मटेरियल, ज्याच्यात इंटिग्रेटेड बॅच आहे प्री आणि मेन्सशी रिलेटेड. ओके, सो नक्कीच या बॅचला तुम्ही ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करा. ॲडमिशन करत असताना जर डिस्काउंट पाहिजे असेल तर सचिन 1 हा कोड यूज करून तुम्ही विजयस्तंभ या बॅचला ॲडमिशन करा. दररोज सकाळी 10 वाजता मी विजयस्तंभला, तर दररोज दुपारी 2 वाजता मी प्रहार बॅचला, दुपारी 2 वाजता मी प्रहार या बॅचला शिकवतो. ठीक आहे, सो मंडळी बघा, करूया लेक्चरला सुरुवात. बघा, भारताची मृदा प्रणाली जर तुम्हाला बघायची असेल तर भारताच्या प्राकृतिक विभागाला जाणं अत्यंत गरजेचं आहे. भारताचे प्राकृतिक विभाग माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला पहिला फार कमी वेळात प्राकृतिक विभाग समजून सांगतो. म्हणजे काय होईल की तुम्हाला बघा, भारताचे प्राकृतिक विभाग है ना, सो भारताचे एकूण किती प्राकृतिक विभाग आहेत? 6. त्यातला पहिला प्राकृतिक विभाग आहे उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. क्लिअर. त्याच्यानंतरचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्राकृतिक विभाग म्हणजे नद्यांचा मैदानी प्रदेश. मग कोणत्या नद्या आहेत? तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा प्रामुख्याने. तुम्ही माझ्यासोबत नोट्स काढत असाल तर आनंद आहे. तिसरा प्राकृतिक आणि महत्त्वाचा विभाग म्हणजे थरचं वाळवंट, बरोबर. चौथा प्राकृतिक विभाग आहे तो म्हणजे भारतीय द्वीपकल्प. पाचवा जो प्राकृतिक विभाग आहे भारतीय बेट आणि लास्ट म्हणजे सहावा प्राकृतिक विभाग म्हणजे किनारी प्रदेश, बरोबर. यातल्या भारतीय बेट जर सोडलं तर उर्वरित पाचही प्राकृतिक विभागात मिळून प्रमुख अशा सहा नद्या, सहा मृदा प्रणाली आढळतात. सॉरी, मोनिकाजी, शोभाजी आणि अनुश्रीजी स्वागत. बघा, जर थरचं वाळवंट आहे तर थरच्या वाळवंटात कोणती मृदा सापडेल रे? वाळवंटीय मृदा, रेती वगैरे. उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश आहे तर पर्वतीय प्रदेशात कोणती मृदा आढळेल रे? पर्वतीय मृदा, बरोबर. पर्वतीय नद्यांचा मैदानी प्रदेश आहे तर नद्या आपल्यासोबत काय वाहून आणतात? गाळ. म्हणून नद्यांच्या मध्ये गाळाची मृदा. किनारी प्रदेश आहे ज्या ठिकाणी भरपूर सारा पाऊस पडतो, बरोबर, म्हणून किनारी प्रदेशात जी मृदा आढळते ती जांभी.
मृदा, जांभ्या मृदेमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, पावसाचं प्रमाण सुद्धा या भागात जास्त असतं. क्लिअर? आणि भारतीय द्वीपकल्प जो आहे त्या द्वीपकल्पावर नद्या खोऱ्यांमध्ये रेगूर, जिला कापसाची काळी कसदार मृदा असं म्हणतात, किंवा त्याच्या अवतीभोवती सापडते ती तांबडी तपकिरी. क्लिअर? असे हे जे काय 6 प्राकृतिक विभाग, त्यातल्या 5 प्राकृतिक विभागात एकूण 6 मृदा आढळतात. या 6 मृदेच्या प्रति काय म्हणतो, या 6 प्रकारच्या बाहेर मार्क जाणार नाही. वाळवंटीय मृदा, पर्वतीय मृदा, आयोगाची आवडती गाळाची मृदा, महाराष्ट्रासाठीची रेगूर, तांबडी तपकिरी. आता तांबड्या तपकिरी मृदेमध्ये खनिज सापडतं, छोटा नागपूर पठार असेल किंवा बाकीचा एरिया. रेगूरमध्ये शेतीशी निगडीत आहे, कापूस, ऊस, तुमचा केळी, तेलबिया वगैरे वगैरे, है ना. जांभी मृदेमध्ये इथं लिहिलंय लोहाचं प्रमाण जास्त आहे, अमुक अमुक. गाळाची जी मृदा आहे ती नदी खोऱ्यांमध्ये आहे, पण आयोग याच्यावर प्रश्न कसा विचारतो की भारतात सर्वाधिक कोणती मृदा आढळते? भारतात सर्वाधिक कोणती मृदा आढळते? गाळाची मृदा. तर महाराष्ट्रात सर्वाधिक कोणती मृदा आढळते? रेगुळ किंवा काळी कसदार. राहील का एवढं लक्षात? Any problem? म्हणून 6 प्राकृतिक विभागात 6 प्रमुख मृदा प्रकार आहेत. जर हे झालं असेल तर पटकन रिव्हिजनकडे जाऊ का? मग नकाशावर मला हे सगळं तुम्हाला दाखवायचं आहे की कोणत्या ठिकाणी कोणती मृदा काय कसं काय कसं. बघा, शोभाजी, मोनिकाजी, अनुश्रीजी, सूरज, प्रतीक, 5 लोक दिसतात 12, उरलेल्या 7 वाल्या लोकांनी किमान कमेंटमध्ये काहीतरी तर टाका की hi, bye, yes, no, sorry, thank you.
जेवढे लोक उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, जो जिंदा है वो जिंदा नजर आना. मंडळी, जर खरंच शिकवणं आवडलं तर Winsdom IAS ही ॲप डाउनलोड करून तुम्ही माझ्यासोबत त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. दररोज सकाळी 10 वाजता आपला पेड क्लास असतो. सोबतच महाराष्ट्रातले टॉप एज्युकेटर आहेत जे सर्व संयुक्त पूर्व परीक्षेच्या हिशोबाने त्या ठिकाणी शिकवतात. ओके, जमलं का हे? Any problem? बघा, मग ह्या नकाशावर एक छोटीशी रिव्हिजन घेऊन घेऊ की कोणती मृदा कुठं आहे. ही जी वरती आहे मी याला ए नाव देतो, याला बी नाव देतो, सी, हा डी, इथं ई, इथं जो आहे तो एफ. चलो बताओ, ए नंबरला जी मृदा आहे ती कोणती मृदा आहे? ए नंबरला जी मृदा आहे ती कोणती मृदा आहे? सायन्स कोण शिकवतं? सूरज भाऊ, तू काल विचारत होता फीज किती आहे, बरोबर? तू ॲपमध्ये गेला का? ॲपमध्ये गेल्यावर तिथं सायन्स शिकवणारे फॅकल्टी एकदा बघू शकतो, त्यांचे फ्री क्लास पण होतात. हा, डॉक्टर स्वरासी वाघ मॅडम आहेत, है ना? तुम्ही एकदा बघून ते या. अभिजीत स्वागत आहे. ए जी मृदा आहे तिचं नाव आहे पर्वतीय मृदा. मग पर्वतीय मृदा जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचलचा काही भागात आढळते. ठीक आहे. बी या ठिकाणी कोणती मृदा आहे ज्याच्यामध्ये सतलज, यमुना, गंगा आणि ब्रह्मपुत्रा अशा नद्यांची खोरी आहे. तर बी ही भारतात सर्वात जास्त आहे. इकडे गोदावरी, भीमा, कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी, पेन्नार, पेन्नेरू ह्या नद्या सुद्धा गाळ वाहून आणतात, म्हणून गाळाची मृदा दिसते. बी कोणती आहे मग? गाळाची मृदा. डी जो आहे कोणती मृदा आहे मग डी? अरे सी राहिली, सी वाळवंटीय मृदा. क्या बात, क्या बात, क्या बात. गाळाची मृदा भारतात सर्वाधिक. ठीक आहे. मग डी रेगूर मृदा किंवा कापसाची काळी कसदार मृदा, बहुत बढिया. मग त्याच्यात बघा सगळं पीक पाणी म्हणजे भारतीय द्वीपकल्पावर दख्खनचा पठार आहे समजा, ते जास्तीत जास्त है ना, त्याच्या आजूबाजूला जी आढळते ई प्रकाराची, याच्यात खनिज संपत्ती खूप जास्त असते, याला तांबडी तपकिरी, बरोबर. आणि यफ इकडनं मान्सून येतो, जास्तीत जास्त पाऊस या भागात पडतो, केरळला तर तुम्ही बघितलंच आहे, म्हणून ही झाली जांभी मृदा. मग जांभ्या मृदेवर प्रश्न विचारतात आयोग, लो सहाचे सहाही मृदा प्रकार लक्षात राहतील. ओके. मग या ठिकाणी बघा हा इथून ए आहे, हा बी आहे, सी, डी, ई आणि हा एफ. एकदा सांगून द्या, भारतात सर्वाधिक आढळणारी ए या अक्षरावर असणारी मृदा कोणती? पटापट पटापट पटापट. व्हेरी गुड, गाळाची मृदा. महाराष्ट्रात सर्वाधिक आढळणारी मृदा कोणती बी नावावर असणारी? बताओ बताओ बताओ. रेगूर किंवा कापसाची काळी कसदार. Very good very good Anushreeji, Pratikji, Dineshji, Shobhaji. C या ठिकाणी रेगूरच्या अवतीभोवती आढळणारी मृदा कोणती? तांबडी तपकिरी, ज्याच्यात सर्वाधिक काय आढळेल? खनिज संपत्ती, है ना. डी हा प्रकार जास्त पावसाची, अमुक ढमुक, लोहाचं प्रमाण जास्त.
जांभी मृदा, व्हेरी गुड. ई या ठिकाणी आढळणारी वाळवंटीय आणि एफला आढळणारी पर्वतीय. सही आहे. मार्क जाईल का? भारताच्या 6 प्रकारात 6 मृदा आहे. परफेक्ट. लाइक कितने लोगों का बाकी है? अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, अभी पूरा आसमां बाकी. मग मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला पुढच्या याच्या बाहेर मार्क जाणार नाही है ना. मग पुढे आहे बघा महाराष्ट्र मृदा प्रणाली, बरोबर. महाराष्ट्र मृदा प्रणालीत हात टाकण्याआधी तुम्हाला महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग किती आहेत सांगा. महाराष्ट्राचा कोकण किनारा, बरोबर. या ठिकाणी असणारा भला मोठा सह्याद्री पर्वत आणि इथं असणारा महाराष्ट्र पठार. क्लिअर? असे 3 महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग आहे. सही आहे? बरं, त्यातला कोकण किनारा हा 2 भागात डिवाइड आहे. इथून इकडे असणारा उत्तर कोकण, इकडे दक्षिण कोकण. उत्तर कोकणमध्ये लांबच लांब नद्या वाहून येतात, नद्या आपल्यासोबत गाळ आणतात, म्हणून तिथं किनारी दलदलयुक्त मृदा आढळते. मंडळी, किनारी दलदलयुक्त मृदा कुठं सापडते रे? उत्तर कोकण. ठीक आहे, व्हेरी गुड. तर इथं दक्षिण कोकण आहे, पावसाचं प्रमाण जास्त, मातीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त, म्हणून तिथं जांभी मृदा, बरोबर, ज्यामध्ये लोहयुक्त आहे, जास्त पाऊस आहे वगैरे वगैरे. सह्याद्री पर्वताचा जर विचार केला है ना, तर लालसर मृदा, लाल कलरची. पवन भाऊ स्वागत. कोल्हापूर, सातारा या भागात ती जास्त असल्या कारणाने तिथं आखाडे खूप आहेत आणि त्या पैलवानांसाठी म्हणून ती वापरली जाते. आता महाराष्ट्र पठारावर नद्या आहेत आणि उपरांगा आहेत, बरोबर. मग जेवढ्या काही नद्या आहेत त्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये जी मृदा आढळते तिला म्हटल्या जाईल रेगूर किंवा कापसाची काळी मृदा. सही आहे. तर उपरांगा आहेत ज्या सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव, तिथं जाडी भरडी मृदा. का बरं? कारण तिथली फर्टाईल जी मृदा आहे ती नद्यांसोबत वाहून गेली, म्हणून ती रेगूर या ह्याच्यात राहिली है ना, नद्यांच्या खोऱ्यामध्ये. मग उपरांगांवर राहिली ती जाडी भरडी. म्हणून हे पाचही मृदा प्रकार लक्षात आले का? बसलं डोक्यात एकदम? बघा कोणती पहिली दलदल युक्त, दुसरा जांभी, तिसरी लालसर, चौथी रेगूर किंवा काळी आणि पाचवी जाडी भरडी. बात खतम. यस यस प्रतीक, मार्क भेटेल मग, कुठे जायची गरज?
स्क्रीनपेक्षा तर इथं चांगलं वाटते मला, है ना मंडळी? स्क्रीनपेक्षा तुम्ही जास्त लोक शांततेत हजरही राहता इथं, असे मला जाणवलं. परफेक्ट. जायचं का नकाशावर मग? बरं, माझ्यासोबत असा नकाशा कोणी कोणी काढला? खूप खूप आनंद आहे. नकाशा नसेल काढला तर स्क्रीनशॉट काढला, अत्यानंद आहे. नकाशाही काढला आणि स्क्रीनशॉटही काढला तर परमानंद आहे. रेगूर महाराष्ट्रात सर्वाधिक आढळते. त्यातल्या त्यात तापी आणि पूर्णा नदी खोऱ्यामध्ये जास्त आढळते. परफेक्ट. सही है क्या? नकाशा काढला का? किनारी दलदलयुक्त उत्तर कोकण म्हणजेच पालघर, ठाणेमध्ये आढळते. कारण आहे की लांबच लांब नद्या येतात, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमची वैतरणा असेल, उल्हास असेल, मुरबाड असेल, आणि त्या लांबच लांब नद्या तुमचा गाळ वाहून आणतात. दलदलयुक्त भाग, भरती ओटी भरती ओटी. हां, दक्षिण कोकण त्या मानाने फार निमुळत आहे. दक्षिण कोकणमध्ये त्या मानाने नद्या पण फार कमी आणि वेगाने वाहतात, कमी अंतरावरून वाहतात, गाळ सोबत आणत नाहीत आणि पाऊस जास्त असल्यामुळे तिथं लोहयुक्त प्रमाण आहे मृदेमध्ये, आणि म्हणून मग काय होतं, बॉक्साईटचे साठे वगैरे पण तिकडे सापडतात ना, असं. ठीक आहे मग. सो मंडळी, असं एकंदरीत इथपर्यंतचं होतं. चला मग या महाराष्ट्राच्या या नकाशावर आपण पटकन तेवढं दाखवून द्यायचं का? सब रेडी आहे क्या? हे बघा, मग हा उत्तर कोकण आहे इथं. या भागात कोणती मृदा पटापट सांगा. ॲल्युव्हियल सॉइल तिथं दिलेलंच आहे, पण मी काय म्हणेल, किनारी दलदलयुक्त मृदा. परफेक्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला जांभी मृदा. सही आहे क्या बात. इथं सह्याद्री हिली रिजन आहे, येलो ब्राउनी याला आपण लालसर म्हणू सध्याची, तुमचा मार्क जाणार नाही. आता हे बघा, इथं तापी नदी, पूर्णा नदी, गोदावरी, भीमा, कृष्णा, त्याच्या उपनद्या, इकडे वर्धा, पैनगंगा, वैनगंगा या नद्यांच्या खोऱ्यामध्ये सापडते ती रेगूर किंवा काळी मृदा. आणि सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव तिथं सापडते ती जाडी भरडी. झाले मृदेचे 5 प्रकार. या शुभांगीची सही आहे मंडळी. असं होतं हे मृदा प्रणाली भारत आणि महाराष्ट्र. बघा, अजूनही तुम्हाला जर शिकवणं आवडलं असेल तर Winsdom IAS app download करा, प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. सोबतच माझं दररोज दुपारी प्रहार या ठिकाणी फ्री लेक्चर होतं. माझ्यासोबत महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉप एज्युकेटर जेवढे आहेत, आम्ही 8-10, त्यांचं सगळ्यांचं इथं फ्री लेक्चर असतं, तुम्ही नक्कीच बघून घ्या. नंतर विजय स्तंभ ही लाईव्ह बॅच आहे, इंटिग्रेटेड बॅच आहे, पूर्व आणि मुख्यच्या हिशोबाने. याची ॲडमिशन जर तुम्हाला करायची असेल तर नक्कीच तुम्ही सचिन 1 हा कोड यूज करून तिथं ॲडमिशन करू शकता. तिथं स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथं पण तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. आशा व्यक्त करतो की आजचं लेक्चर छान होतं, आपण व्यवस्थित मृदा प्रकार बघितले. महाराष्ट्राचे 3 प्राकृतिक विभाग असून 5 मृदा आहेत, तर भारताचे 6 प्राकृतिक विभाग असून 6 मृदा सापडतात. त्यातल्या बेटांवर मृदा बघितल्याच नाहीत आपण, उर्वरित ठिकाणी मृदा आहेत. एवढंच बोलून थांबू का? तुम्ही आलात, मंडळ आपला आभारी आहे. खूप व्यवस्थित असं तुम्ही लेक्चर अटेंड केलं त्याबद्दल खूप खूप कौतुक. थांबू? यस.